करण्याचं षडयंत्र त्यांनी आखलेलं आहे त्याने माफ घेतलं आपण पूर्ण माफ घ्यायचं आता लय झालंय कारण आता फार आपण लगेच जर आपण बसर लावला तर ते आपले राग करून टाकतील आता त्यांचं सोडून द्या तुम्ही डॉक्टर आहे त्यावेळेस रोज आपण कोणाला इंजेक्शन द्यायचे ते पहिला आता आता डॉल इंजेक्शन देऊन टाका हैदराबाद ठेवू नका त्याचा राग झाला आता त्याला इन्सुलिन्स द्यायच्या तुम्ही इंजेक्शन ठोका तुमचं मतदानाचं काय करतो तुम्ही काळजी करू का घरी निवडणुकीपर्यंत ताट राहायला पाहिजे तुम्ही जरा मग शिलापैकी पाहिलं ना जरा माझे उगाच काढी पाहिलं आणि सगळे शिंदे सगळे उतरायचं ते काही बरोबर नाही वाटत म्हणून तुम्ही तुमच्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करा तुमच्या जागेवर हे उगा असते ना काय सारे नाही याला आवारता खेळवून यायचं म्हणजे यांचा विचार करून घ्यावा लागतो की आता आपण काय बोलणार आणि आपले दाजी आपलं काय बोलणार हेच आपल्याला पाहायला मिळते पण एक लक्षात ठेवा की आज आपण सगळीकडे घेतोय तो माणूस सगळ्यांशी खोटं बोलतो काही बोल सांगतो कधी दादाचं नाव घेतो कधी त्या ठिकाणी साहेबांचं नाव घेतो आमच्या इकडे आलं की असाच लावा लावा करतो सगळ्या असणाऱ्या भाजपाच्या आमदारांना त्यांनी शिव्या दिलेल्या आहेत कुठलाच आमदार त्यांनी शिल्लक ठेवला नाही तिकडे महेदाला शिव्या देतो इकडे खरं तर बाबूरावला शिव्या देतो खाली गेला की टेरेकरांना शिव्या देतो इकडं आला की सुरेश भाऊच्या विरोधक अजून एक गडी उभा करतो कोण रामदास परंतु काय रामदास तुमच्या सारखं कामच नाही रामदास चांगला म्हणतो तो त्याला नाम ठेवायचं नाही पण घराघरामध्ये आणि तालुक्या तालुक्यामध्ये एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण तो माणूस करतोय आणि मग पुढे शिरूंडो जाण्यावर हो अशोकराव मी दोघांना सांगतो काहीतरी त्यांना रात्र भेटतो मला दिवसाचा भेटतो तो इतका चतुर आहे हे सगळ्यांचे भांडण लावून देतो आणि मग सगळ्यांचं काम करतो स्वतः एकदा खासदार झाला की मग लोक आले जातो की मला दादा काय तू दुपारी आहे दुपारी आपण दुपारी जायच आपला विरोध संध्याकाळी त्याचा दुसरा विरोधक पाठव हा कुणालाच मदत करत नाही आणि एक सांगतो मित्रांनो कुणाकडून सुद्धा विधानसभेला परिषद येतल्याशिवाय हा माणूस काम करत नाही हा त्याचा अनुभव आहे कारण दोन हजार नऊ ला मी त्याचा साक्षीदार आहे बर चार रुपये राहिले काय ते मला अशोक बापूच्या मी निवडणूक लढवली मला कुठेतरी आता पोथ टाकावा लागला पण बरे दिवस होते चार रुपये मिळाले जमिनी घेऊन ठेवल्या होत्या म्हणून वाचलो नाही ते एवढं सोपं आहे अरे अण्णा भल्ले मागायचे आमचा उमेदवार गरीब आहे कसला गरीब गरीब उमेदवारच नाही अरे डॉक्टर आहे सर आता एक कुठे टपरी मांडली तर हजारो रुपये लाखो रुपये